Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. किचनमध्ये मुंग्या, झुरळ, डास दिसले की आपले डोकंच फिरतं, हो ना? पण काळजी करू नका, आज मी सांगणार आहे पंधरा भन्नाट टिप्स, ज्या एकदाच करून बघा, कीड कायमची गायब. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक एक, लिंबाचा रस आणि मीठ. ज्या कोपऱ्यात मुंग्या येतात तिथे लिंबाचा रस आणि मीठ शिंपडा, मुंग्या पुन्हा दिसणार नाहीत. टीप क्रमांक दोन, कांद्याचा रस. कॉक्रोच येणाऱ्या जागी कांद्याचा रस शिंपडा, ते पळून जातात. तीन, बेकिंग सोडा आणि साखर हे मिश्रण कोपऱ्यात ठेवा, मुंग्या खातात आणि परत कधीही येत नाहीत. चार, कापूर पेटवा. किचनमध्ये थोडा कापूर धूर केला की डास, कॉक्रोच, पाल सगळे पळतात. पाच, निंबोळीची पाने. भात किंवा डाळीच्या डब्यात निंबोळीची पाने ठेवा, किडे होत नाहीत. टीप क्रमांक सहा, कॉफी पावडर. डास येणाऱ्या जागी कोरडी कॉफी पावडर जाळा, धूर डास घालवतो. सात, लवंग पावडर. लहान किडे मुंग्या टाळण्यासाठी गव्हाच्या डब्यात दोन ते तीन लवंगा टाका. आठ, लसूण पाकळ्या. कॉक्रोच जास्त येत असल्यास कोपऱ्यात लसूण पाकळ्या ठेवा. नऊ, व्हिनेगर स्प्रे. व्हिनेगर आणि पाणी स्प्रे बाटलीत भरून फवारणी करा, किचन कीटकमुक्त होईल. दहा, हळदीची जादू. जिथे मुंग्या जास्त दिसतात तिथे हळद पावडर शिंपडा. टीप क्रमांक अकरा, बोरिक पावडर. कॉक्रोच येणाऱ्या जागी थोडी बोरिक पावडर ठेवा, ते नष्ट होतात. टीप क्रमांक बारा, कोरडी पुदिन्याची पाने. किचन शेल्फमध्ये पुदिन्याची पाने ठेवा, झुरळ पळून जातात. टीप क्रमांक तेरा, संत्र्याची साल. डास टाळण्यासाठी संत्र्याच्या साली वाळवून ठेवा. टीप क्रमांक चौदा, मिरी पावडर. मुंग्या वारंवार येत असतील तर तिथे मिरी पावडर टाका. टीप क्रमांक पंधरा, स्वच्छता आणि कोरडेपणा. सर्वात महत्त्वाचं, किचन सदैव कोरडं ठेवा. पाणी साचलेलं नसेल तर किडे राहत नाहीत.